नमस्कार, मी प्रल्हाद सोवणे. आपण पाहतात omsai news. राज्याच्या विविध भागात गेले दोन ते तीन दिवस अवकाळी पावसाने थैमान घातले असून अवेळी आलेल्या या पावसामुळे शेतकरी बागायतदार रडकुंडीला आलेला आहे. पाऊस व गारपिटीमुळे एका रात्रीत शेतातील उभे पीक आडवे झाले आहे. कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य प्रदेश, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील शेतकऱ्यांचा आंबा, द्राक्ष, सफरचंद, पपई फळबागांचे मोठे नुकसान झाले आहे. त्याचसोबत लिंबू, कांदा, मका या पिकांचीही हानी झाली आहे. विजेच्या गडगडासह कोसळलेल्या अवकाळी पावसामुळे तयार झालेला आंबा, केळी, पपई व इतर पिकांचे मोठे नुकसान झाले. याचा मोठा फटका आंबा बागायतदारांना बसला आहे. तसेच अनेक ठिकाणी झाडे कोसळली आहेत. जामनेर येथील प्रगतशील शेतकरी कृषीभूषण मातोश्री नर्सरीचे संचालक रवींद्र महाजन यांच्या आंबा बागेतील वीस ते पंचवीस लाख रुपयाचे मोठे नुकसान झालेले आहे. यात आम्रपाली, केशर, दशेरी, बोरशा, लंगडा, चौसा यासह सोळा जातीच्या आंबा पिकांना या वादळी वाऱ्याचा फटका बसला आहे. अनेक झाडे वादळी वाऱ्यामुळे कोसळली आहेत. हातातोंडाशी आलेला घास डोळ्यादेखत निसर्गाच्या लहरीपणामुळे हिसकावून घेतला गेला आहे. तोडपाणीला आलेले आंबे जोरदार वादळी वारा व पावसामुळे गळून पडले आहे. यात ऐंशी टक्के आंबा पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी याच पिकांच्या भरोश्यावर मोठ्या उलाढाल करण्याचे स्वप्न पाहिले असते. कुणी कर्ज घेऊन शेती करीत असतो, मात्र कुठलेही शाश्वत नसल्याने शेतकऱ्यांना मोठी नुकसान सहन करावी लागत आहे. तरी शासनाच्या माध्यमातून अवकाळी पावसामुळे, वादळामुळे झालेल्या वा नुकसानीचे पंचनामे त्वरित करून मदत मिळावी हीच अपेक्षा व्यक्त होत आहे.
नमस्कार, मी कृषीभूषण रवींद्र माधवराव महाजन, राहणार जामनेर, जिल्हा जळगाव. आणि या ठिकाणी दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस या दिवशी संध्याकाळी साधारण सात ते आठच्या दरम्यान अत्यंत प्रचंड वेगाने वादळ आणि पाऊस असं दोघंही या परिसरामध्ये झालं आणि त्याच्याने संपूर्ण आंबा बागेचं जे नुकसान आहे ते झालेलं आहे आणि त्याच्यात बऱ्याचशा झाडांच्या फांद्याही तुटलेल्या आहेत आणि कैरी अगदी प्रचंड प्रमाणामध्ये झाडावरची कैरी जी आहे ती गळून पडलेली आहे. आणि साधारण एकूण जी आमची आंब्याची झाडं आहेत या ठिकाणी म्हणजे साधारण गा गारखेडा बुद्रुक शिवार हा आमचा येतो आणि गारखेडा बुद्रुकचा हा गट नंबर एकोणसत्तरमध्ये आपण आता ही बाग पाहत आहात आणि याच्या बाजूलाच आणखी आंबीलोड शिवारातील गट क्रमांक चौतीसचा दोन जो आहे त्याच्यामध्ये पण माझी आंब्याचीच बाग आहे, त्या ठिकाणी पण अशाच पद्धतीचं नुकसान झालेलं आहे. तर यावर्षीच्या एकूण हंगामापैकी जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के कैरी जी आहे ती गळून पडलेली आहे आणि या एकाच बागेमध्ये म्हणजे गारखेडा बुद्रुक शिवारातली जी एकोणसत्तरचा एक नंबरमध्ये जी बाग आहे या बागेमध्ये साधारण ही एक आठशे झाडं आहेत. त्याच्यामध्ये आम्रपाली, केशर, मल्लिका, बोरशा, दशेरी, चौसा, लंगडा अशा पद्धतीच्या सोळा जाती आहेत. तर या सर्वच जातींचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि जवळपास पूर्ण बागेमध्ये सत्तर ते ऐंशी क्विंटल कच्चा आंबा जो आहे तो गळून पडलेला आहे आणि त्या माध्यमातून जवळपास येणारं जे काही आंब्याचा हंगाम होता त्यात हे साधारण सतरा ते अठरा लाख रुपयाचं नुकसान हे आपल्या या गारखेडा बुद्रुक शिवारातल्या बागेत झालेलं आहे आणि आंबीलहोड शिवारातली जी बाग आहे त्या बागेमध्ये सुद्धा जवळपास एवढंच नुकसान झालेलं आहे. म्हणजे या सीझनमध्ये साधारण एक पंचवीस ते तीस लाख रुपयाचं नुकसान जे आहे ते आंब्याचं आपलं या ठिकाणी झालेलं आहे. आणि अशा पद्धतीचं जे वादळ झालेलं आहे या वादळाने या परिसरामध्ये केळी बागांचं पण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि ज्या लोकांची काही आणखी इतर पिकं होती त्याच्यात भाजीपाला पिकं असतील त्यांचंसुद्धा नुकसान बऱ्यापैकी झालेलं आहे. फेकण्यात आलं इथं सगळं डॅमेज फेकण्यात आलं, बरोबर. आणि याच्यातलेही अजून एवढं, आणि हा जो बारका माल आहे हा कुठल्याच कामाला येणार नाही, बरोबर. आणि आता परिस्थिती अशी, मार्केटला जरी टाकायचं म्हटलं पूर्ण मागच्या वर्षी मागच्या दोन हजार तेवीसचा मला अनुभव याच्यातला, जो आपण मार्केटला टाकतो ना उचलणीचा म्हणजे मजुरांकडनं सगळ्या कैऱ्या उचलण्याचा खर्च आणि इथून लागणारं गाडी भाडं भुसावळपर्यंतचं किंवा जळगावपर्यंतचं ते सुद्धा वसूल होत नाही.
तेवढं होतं मग.
कारण काय की पूर्ण सगळीकडेच वादळ झालेलं असतं, सगळीकडून कैऱ्या येतात आणि त्याला रेट मिळत नाही, पडत नाही त्याला, असा प्रकार होऊन जातो.
सगळंच काही मार्केटला येतात.
आणि एवढं सगळं याच्यामध्ये जे हे जे मधले झाड आहेत ना फक्त तुम्ही या झाडांना हा माल आला नाही, बाकी बाहेरच्या झाडांना सगळा माल
ते सगळं.
बाहेरून हवेचा पहिला जो फटका बसतो तो बाहेरून बसतो.